आता वेसिक्युलर मोल, मोलार प्रेग्नन्सी किंवा द्राक्षगर्भ म्हणजे काय? ज्यावेळी स्पर्म एगला फर्टिलाइज करतो तर एग हे हॅप्लॉइड सेल आहे, म्हणजे ट्वेंटी थ्री एक्स हे एगचं जेनेटिक मटेरियल असतं आणि स्पर्म ट्वेंटी थ्री एक्स असू शकतो किंवा ट्वेंटी थ्री वाय असू शकतो. जर ट्वेंटी थ्री एक्सवाल्या एगला नॉर्मल स्पर्मने फर्टिलाइज केलं तर मेल किंवा फिमेल फिटस, मेल किंवा फिमेल बेबी डेव्हलप होतं त्यामध्ये आणि नॉर्मल प्रेग्नन्सी राहते. परंतु कधी कधी एग्ज एम्प्टी असतात, म्हणजे रिकामे असतात आणि असे एम्प्टी एग्जला जर एक किंवा दोन स्पर्मने फर्टिलाइज केलं तर त्या केसमध्ये मोलार प्रेग्नन्सी राहण्याची रिस्क असते. आता मोलार प्रेग्नन्सीचे टाईप असतात, पार्शल मोलार आणि कंप्लीट मोलार प्रेग्नन्सी. तर कंप्लीट मोलार प्रेग्नन्सी ही एम्प्टी एगला एक किंवा दोन स्पर्मने फर्टिलाइज केल्यामुळे होते आणि पार्शल मोलार प्रेग्नन्सी ही नॉर्मल एगला दोन स्पर्मने फर्टिलाइज केल्यामुळे होते. आता याच्यात जसं आपण म्हटलं की पा कंप्लीट मोलमध्ये फक्त प्लासेंटल टिश्यू, स्पर्म ज्यावेळी गर्भ बनतो त्यावेळी प्लासेंटा म्हणजे बाळाची वर ही स्पर्मच्या जेनेटिक मटेरियलपासून बनत असते आणि जेव्हा फक्त फर्टिलायझेशनमध्ये पॅटर्नल जिनोम असेल, म्हणजे फक्त स्पर्मचं जर जेनेटिक मटेरियल असेल तर फक्त प्लासेंटाचा टिश्यू बनतो आणि हा प्लासेंटाचा टिश्यू हायपरप्लास्टिक म्हणजे त्याला सूज येऊन त्याच्यात हायड्रॉपिक डिजनरेशन म्हणजे पाणी भरून ग्रेप लाईक वेसिकल्स म्हणजे द्राक्षाच्या घडासारखे हे प्लासेंटाचा टिश्यू बनतो. ह्याला मोलार प्रेग्नन्सी असं म्हणतात. पार्शियल मोलमध्ये बंच ऑफ ग्रेप्स म्हणजे ह्या वेसिकल्स सोबत बाळाचे काही पार्टही दिसतात. बरं, आता हे तर आपल्याला कळलं की ही काही नॉर्मल प्रेग्नन्सी नसते, म्हणून ही प्रेग्नन्सी लवकर डिटेक्ट करून आणि तिचं योग्य ते मॅनेजमेंट करणं गरजेचं असतं.